महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
प्रसंगी कोणालाही अध्यक्ष बनवू, पण गावित परिवारामधील कोणाला अध्यक्ष होऊ देणार नाही, आमदार चंद्रकांत रघुवंशी. कोणालाही कोणत्याही पक्षाचा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष बनवू, परंतु डॉक्टर गावित परिवारामधील कोणालाही अध्यक्ष होऊ देणार नाही, असे परखड मत शिवसेनेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी आज शिवसैनिकांच्या कार्यकर्ता मेळाव्यात व्यक्त केले. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज नंदुरबार येथे शिवसैनिकांचा मेळावा घेण्यात आला. यावेळी ते बोलत होते आणि याप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष वकील पाटील, रमेश गावित आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी सांगितले की डॉक्टर गावित यांनी आपले उमेदवाराचे नाव निश्चित केलं आहे. आपले कधी होणार अशी चिंता शिवसैनिकांना लागली आहे, परंतु कार्यकर्त्यांनी याचा विचार करू नये. आपला उमेदवार विचारपूर्वकच देऊ. डॉक्टर गावित यांच्या मुलीकडे 2.5 वर्ष जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद होते आणि हे 2.5 वर्ष कसे गेले हे जनता कधीच विसरू शकणार नाही. फक्त एकदा निवडणूक होऊ द्या, वेळ प्रसंगी कोणालाही अध्यक्ष करू, परंतु गावित परिवारामधून अध्यक्ष होऊ देणार नाही, कारण त्यांच्या 2.5 वर्षांच्या कार्यकाळात जनतेची कामे कमी, ठेकेदारांचे काम जास्त व्हायचे. जिल्हा परिषद आपल्या ताब्यात असताना प्रामाणिकपणे सेवा केली. या निवडणुकीत कोण कोणासोबत राहील याचा विचार करू नका. वरिष्ठ सांगतील तेच आपण करू, परंतु कोणी स्वतंत्र निवडणूक लढवण्याची चर्चा करीत असतील तर शिवसैनिकांनी आपल्या पद्धतीनं तयारीला लागावे, असे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी बोलताना म्हटलं आहे.
दिवसभर कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा खोट्या बातम्यांवरच चर्चा होते. प्रत्येक जण अख्ख्या तालुक्याचं टेन्शन घेतो. तो ती आहे ना, डॉक्टर गावितनी बघा उमेदवार फायनल करी दिला, आपला अजून काही ठरी नाही राहिला. अरे तुम्ही इतकी गर्दी करू नका. डॉक्टर गावितांनी उमेदवार जरी फायनल केले असले तरी सुद्धा डॉक्टर गावितांच्या मुलीने 2.5 वर्ष चालवली जिल्हा परिषद, ही नंदुरबार जिल्ह्याच्या जनतेला आठवण राहील अशी आहे. मी आजही सांगतो, अख्खा जिल्हा निवडणूक होऊ द्या, प्रसंगी कोणाला बी अध्यक्ष करून टाकेल, पण गावित परिवाराचा अध्यक्ष इथं होऊच देणार नाही. कारण ज्यांनी टक्केवारीचा कलंक या जिल्हा परिषदेला लावला त्या लोकांकडनं लोकांनी अपेक्षा ठेवल्या नाही. आम्ही बी जिल्हा परिषद चालवले आहे. तो रमेश दादा बसला, त्याच्या घर आज बी तसंच आहे. तो वकील आबा बसलेला आहे, हा चंदू भैया बसलाय. धुळे जिल्हा परिषद मध्ये सुद्धा आज मी नंदुरबारवाल्यांचा जेव्हा चंदू भैया अध्यक्ष होता, रुबाब होता.
पण आता तर मात्र फक्त आलेला सरपंच किंवा कार्यकर्ता किती प्रामाणिक आहे त्याच्या तोंडाकडे बघितलंच जात नाही. त्यांना खिसाकडे बघतस, खिसा, त्यांना खिसा फुगेल से का नाही, माल लयना की नाही, आणि बस एक प्रकारे धंदा हे जिल्हा परिषदेमध्ये व्हायला लागला. जिल्हा परिषद पंचायत समितीची व्याख्याच बदलून गेली. पहिले जनसेवेसाठी येणारे लोकप्रतिनिधी हे या संस्थेतून यायचे. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री सुद्धा जिल्हा परिषदेचा सदस्य महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हायचा. आता तसं चित्र राहिलं नाही. आता ठेकेदार करणारे ठेकेदारच जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये फेऱ्या मारतात. पर्यायाने बिचारा सरपंच बी त्याच्या गावाचे किती बी रास्त मागणी असेल तरी सुद्धा त्यांच्याकडे जात नाही. भविष्यामध्ये सुद्धा या जिल्ह्याची सेवा करत असताना आपण आपल्या परीने, आता सगळं जग आपण सुधरवू शकत नाही, पण आपल्या परीने आपण सगळेजण प्रामाणिकपणे समाजाची आणि गरिबाची सेवा करण्याचं व्रत घेतलं आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की आपण सगळ्यांनी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी ही मीटिंग घेतली आहे. नगरपालिकेच्यासाठी मी नंतर मीटिंग घेणार आहे. कोणतीही निवडणूक कोण बी कोणाच्या बरोबर बी राहील काही सांगता येत नाही. गावित साहेबांनी सांगून दिलं की नंदुरबारमध्ये युती होणार नाही, म्हणून आपण आपली तयारी करायची आहे. तरी सुद्धा या राज्याचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि आदरणीय एकनाथ शिंदे आणि आदरणीय अजितदादा पवार हे जो निर्णय देतील त्या निर्णयाप्रमाणे तुम्ही आम्हाला काम करायचं आहे. पण आपला आत्मविश्वास आहे की जर कोणी सांगत असेल की इथे युती होणार नाही तरी सुद्धा लढायची ताकद शिवसेनेमध्ये आहे आणि हे दाखवून द्यायचं आहे. आजही चार